चल वहिनी, गाडी चालव चल. वहिनी, किती किती वर्ष झाले तुम्ही गाडी नाही चालवली?
एक वर्ष जास्त.
जास्त पण कमी नाही, एक वर्षाचे पण चालवा.
चालवा या ना ठेवता.
हा ठीक आहे, चालवा ना गाडी. फक्त त्याला बोललो की कुणाल सोबत बायपाला जसं कामावून आला घरी थांबला थांबला लगेच ठीक आहे बोलला. वैताग आली पण भाई मित्रासाठी करतात मित्र एवढं ना रा. वैताग आला का नाही खरं सांग? हा या चेहऱ्यावर तुम्ही बघू शकता किती वैताग आहे, तरी पण भाई माझ्यासाठी चाललाय.
फोन करा, सोमवार गुरुवार मी येत जाईन. मला सगळी कामं येतात, बिगाऱ्यापासून शेतीपासून सगळी कामं मी केलेली आहेत, तर करतो अजून. लवकर लवकर फोन करा.
हा नक्की नक्कीच संपर्क करा. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आता आपली मॉर्निंग झालेली आहे. सो सकाळचे वाजले 9:15 वाजले, दुकान वगैरे सर्व काही लावून झालेलं आहे, सर्व साफसफाई करून पण झालेली आहे. सो एकच काम बाकी आहे. हे बघा इकडे सर्व साफसफाई करून झालेली आहे, सर्व कचरा वगैरे होता तो सर्व काढलाय, फक्त बर्फ कापायचं बाकी आहे. नाही थोडीशी भांडी आहेत ना ती धुवून ठेव, दादा इकडे लक्ष देईल. काते वगैरे पाजवायचे बाकी आहेत, तर काते वगैरे पाजून घेऊया. उद्या आई येईल, दोन्ही दुकानं लावायची बोलल्यावर सर्व काम आजच करावं लागेल, पाणी वगैरे सर्व काय भरून ठेवावं लागेल. तर बघू लास्टपर्यंत आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आजचा ब्लॉग कसा होता कसा नाही लवकर लवकर एकदा सांगा, लास्टपर्यंत राहा. आता तर ब्लॉग चालू झालाय, तर बघू नंतर. पहिलं आपला सर्व काम करून घेऊ, पहिलं बर्फ कापू, त्यानंतर हे भांडी धुवायचे, त्यानंतर तिसरा काम काचा वाजवायचा. चल लवकर लवकर करून घेऊ, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर काही सर्व काम करायच्या अगोदर एक काम करून, पहिलं एक काम करू. वहिनीला वाटतं दवाखान्यात जायचं, तर वहिनीला नाक्यावर घेऊन येऊ. वहिनी जाईल इथून. दादा कुठे जायचं दवाखान्यात वहिनीला?
नगरपालिकेने.
अच्छा, चला पहिले वहिनीला घेऊन येऊ, भेटू नंतर. चला let's go. चालू हो जा. हिला आता धुवा लागेल आज. मांजरीने बघा किती घाण केलंय. चला जायला नको. चला गाईज, बाबूला घेतले आता. सो वहिनीला आणि बाबूला जायचं दवाखान्यात, यांना पहिले नाक्यावर सोडू, मग तिथून वहिनी डायरेक्ट रिक्षा करेल, मग तिकडून जाईल ना बाबू. आता अजून एक महिन्यानंतर याला एक वर्ष होईल, म्हणजेच 16 डिसेंबरला बाबूचा बर्थडे आहे ना. ना होय हस ना. आता मूड नाही वाटतं बाईचा. कबूतर बघा ते बघा. चला वहिनी बी रेडी झालेली आहे. चल वहिनी गाडी चालव. चल
नको.
वहिनी, किती किती वर्ष झाले तुम्ही गाडी नाही चालवली?
एक वर्ष जास्त.
जास्त पण कमी नाही, एक वर्षाचे पण चालवा.
चालवा यांना ठेवता.
हा ठीक आहे, चालवा ना गाडी.
हे 2-4 महिने झालं गाडी नाही चालवली तिनं.
नाही नाही, 1.5 वर्ष झालं मला माहित आहे.
वर्ष जास्त झाला.
1.5 वर्ष मग तेच बोललो, नव्हती चालवत एवढी पण.
बाबू व्हायच्या अगोदर चालवत होती गाडी. मग.
चला गाईज ना, चला let's go.
सोडली.
सोडू वहिनीला नाक्यावर. ओके
चल बाबा.
सो चला चला या गाईज, मस्त वहिनीने नाश्ता दिले तर नाश्ता करून घेऊया. पहिले ड्राम भरलाय तर ड्रामातला पाईप ते बाहेर टाकू. बाहेरचा ड्राम खाली आहे. आपल्याला सर्व काम करायचं आहे, सर्व साफसफाई करायची आहे. उद्याचं टेन्शन आजच काढून टाकायचं. चला तर आपला बाहेर ड्राम आहे, म्हणजे पाय त्याच्यात टाकलाय. हे बघा. दादा ये चल नाश्ता करूया. Let's go. का आणले ते मला माहित, बघू पडले. तर काय दुपारचं वाजलं, 1 वाजलं, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. मंगळवारी तर लवकर बंद केलं दुकान, कस्टमर वगैरे जरा कमी होते, सो लवकरच बंद केलाय. तर लगेच जायचं आपल्याला, जरा काम आहे ते करून घेऊ. काते वगैरे 5 वाजता भांडे वगैरे धुवायचे तर धुवू, निघू. सो चला पहिले घरी जाऊ, आराम करून भेटू नंतर. दादा चल पटकन.
चल चल चल, टाइमपास नको करू,
चल बस, चल बस ना भाऊ, टाइमपास का बस बस पहिले उलटा बसले यार, असं तर पटत ना मला या दादा.
फिरव ना. चल.
अरे बघा कसं उडवीत नेतो आता. चला तर काही दुपारच्या वाजले 3:30 वाजले, दुकानावरती पोहोचले. आता दुकान वगैरे मस्त लावून घेऊया. मागच्या साईडला दादा ब्लॉग अपलोड करतोय, तोपर्यंत आपण दुकान वगैरे लावून घेऊ. आपला एक काम आहे तो करून घेऊया. या साईडला दादा आहे, ब्लॉग अपलोड करतोय. दुकान वगैरे सर्व का धुवू न लावू लगेच. ऊन पडतंय ना म्हणून दुकान म्हणजे टाटा वगैरे लावायची इच्छाच नाही आहे, नाही तर ते सुटतच लगेच. तरी पण लावचा. Let's go, भेटू नंतर. गाईज दुकान वगैरे लावून झालेलं आहे, सर्व दुकान लावलंय बघा. आता जाऊया मस्त बिरूकडे, एक लस्सी पिऊन घेऊ, दादाला पण एक घेऊ. चला जाऊया बिरूच्या इथं, आपला हे जवळच आहे बिरू लस्सीवाला. तर चला जाऊया. चाय नाही पेली पण लस्सी पिऊ बरं. कवा कवा पियाला मजा येते, असं परते गेले नाही. क्या बोलता भाई?
बस मजा है भाई.
हा
मजा है भाई. ये दादू का लस्सी.
लस्सी हे बघा लस्सी. न ती वहिनी बघा वडापाव,
ये हमारा पम्मा का लस्सी.
ती बघा कशी मोबाईल दाबते, लक्ष बी नाही तिचा. चल भाई.
चला गाईज, लस्सी घेऊन जाऊ दादाला. तर गाईज संध्याकाळचे वाजलेत 5:15 वाजलेत. सर्व कामं करून झालेले आहेत माझे. आता कुणालला भावेश आले ते मस्त, यांना पाठवले बर्फाला. रविवारी पण पाठवलेला, तर आज पण पाठवले. आरामात जा, आरामात या. काय रे ओय, लाल टी शर्ट समजतं का नाही? आमचा भाई ऑफिसर बनूनच आलेला इथे. बघा भाई ड्रेसिंग बघा भाईची. अजून इन नाही काढली, इन काढ ना. कामावून डायरेक्ट येतं भाई. फक्त त्याला बोललो की कुणाल सोबत बर्फाला जाऊ, जसं कामावून आला घरी थांबला थांबला लगेच ठीक आहे बोलला. वैताग आली पण भाई मित्रासाठी करतात मित्र एवढं ना रा. वैताग आला का नाही खरं सांग? हा, या चेहऱ्यावर तुम्ही बघू शकता किती वैताग आहे, तरी पण भाई माझ्यासाठी चाललाय. काय ना त्या डोळ्यावर झोप आहे काहीच. सकाळची त्याला 5 वाजता उठावं लागतं, म्हणजे 6 वाजता त्याला काही बी करून कामावर पोहोचवंच लागतं ना. बस 5ला उठला तर 5:30 पर्यंत तो घर सोडतो. जात आता 6 वाजता, या टायमाला 4 वाजता घरी येतो तो. 4 वाजता ना, 4 वाजता घरी. आता घरी आला जस्ट तो. तर मी त्याला बोललो फक्त जा बरं कुणाला सोबत बरं पाण्याला, कुणाला एकटाच आहे. तर आता चाललाय तो. भारी वाटतं जायला, मित्र एवढे प्रेम करतात आपल्यावर. तुला चांगलं वाटतं का सांग ना. हा कंटाळले तर कोण सांगेल, पण मित्रासाठी मित्रच काम येईल ना, दुसरं कोण येईल का तुम्हीच सांगा. सो कुणाल भाईनी आता काढलाय टेम्पो, आता हे दोघं जातील. कुणालचं कसं लगेच जाईल तो भाई, जास्त टाइम नाही लावणार. अगं हसतंय. ताडपत्री कोण टाकेल बाबा? दादा दे त्यांना. भाऊ आरामात जा आणि आरामात ये. काय काय बोललो, लगेच स्नॅप नको टाकू तिकडे गेल्यावर. साधा काम आहे का बोलतो? स्नॅप नको टाकू, चल आरामात जा. बघता बघता लगेच येतील काय, जे जसं गेले तसं लगेच येतील. तर आपण दुसरं काम करून घेऊया, आपला दुसरा पण काम बाकी आहे तो पण करून घेऊया. आता लागू कात्याच्या मागे, भांडे तर झाले सगळे धुवून, आता कात्या बाजूच्या मागे लागू. एक एक काम आहे तो करून घेऊ, आटपून घेऊ, जसं टाइम भेटतो तसं. तुला कसं वाटतं दादा?
तर कसं वाटतं?
एक एक काम आटपल्यावर बरं वाटतं ना?
बरं वाटतं. सगळं बरोबर कापाय कात्या मागच्या बाजू बर्फाच्या मागे लाग.
नको, पहिले दोन कात्या पाजून ठेवू दे, नंतर तू नंतर पाहतो ना तू एकटा.
चार लादी आहेत.
4 लाख आहेत का? सो चला काहीच पहिले बर्फ वगैरे कापून घेऊ. तुम्हाला वाटत असेल ना का एवढं बोलते तर तोंड वगैरे दुखत नाही का? पहिले दुखायचं, आता दुखत नाही, आता सवय झाली ना, आता काय वाटत नाही. चला पहिले बर्फ वगैरे कापून घेऊ, नंतर भेटू. तर काही संध्याकाळच्या वाजल्यात 7:15 वाजल्यात. एका साईडला तुमच्या भावाने सर्व बर्फ वगैरे कापून घेतलेला आहे. हे बघा पूर्ण फ्रीज भरलाय, थोडीशीच लादी ती सध्या कापतोय. आता पहिले कुणाल आणि भावेश आलेत बर्फ घेऊन, तर पहिले बर्फ वगैरे उतरून घेऊया. ते इथे व्यवस्थित ढाकून ठेव, व्यवस्थित ढाकून ठेव. बघू दादाला बोललो 4 लाद्या आणि दादाने 3च सांगितल्या.
तीन झाले आहेत ना आवरा ते जरा आवरा भरलेला.
हे खपल रे दादा, लगे तुला वाटतंय.
असो ना, गुरुवारी आणील ना उद्या वापस.
याला वाटतं मजाक, पण यो खपल बरं. आता भाई आलेत तर बघू. एवढा टाइम कसा लागला रे?
जाताना का येताना?
वैतागला असेल ना भावा तू? खरं सांग ना.
अरे नाही तर वैतागलं कशाला पाहिजे.
तू वैतागला असेल ना? कुणाल एक हेवी ड्रायव्हर आहे, त्याला कुठं बी नेतो मी कुठेही. जर आपलं काम जर लवकर करायचं असेल ना तर कुणाललाच घेऊन जातो. भावे कसा एकदम आरामात, पण कुणाल नाही, कुणाल डेंजर आहे. हा
पुढे पुढे घे ना, असं लाव ना.
टेम्पो पुढे घेऊन इकडे क्रॉस क्रॉस झाले. बाईच्या इथे गर्दी बघा मच्छीला. आमच्या इथे कोण नाहीये. आता बर्फ टाकले दादानी. चला पटापट बर्फ वगैरे उतरून घेऊया ना, भेटू नंतर. तर काय संध्याकाळचे वाजले 7:30 वाजले, सर्व तो बर्फ उतरून झालेला आहे. आता दादानी मस्त इथे ब्लिचिंग पावडर टाकलेली आहे. उद्या आई येणार आहे, त्यामुळं इथं सर्व साफसफाई करून घेतोय आम्ही, जेणेकरून जी घाण होती ना ती सगळी निघली पाहिजे. हे बघा इकडे पसरवलं, इकडे बी पसरवलं दादानी. आता तिकडे खालती बघा दादा तिकडे पसरवते, तुम्हाला दाखवतो बघा. ही सर्व घाण आहे ना, ती सर्व घाण काढतोय आम्ही. हे बघा इथून इथून बिथून सगळी घाण, इथं बी चिकट झाला जरासा. यो बघा, या चिकट पण हिरो हिरो दिसत असेल बघा. दादानी मस्त इथून झाडू मारून घेतलेला आहे. आई उद्या येणार आहे, तर आईला अशी घाण पटलं, अशी घाण दिसली तर आई शिवा देईल, म्हणून आम्ही सर्व साफसफाई आताच करून घेतो. गाईज बघा मस्त ब्लिचिंग पावडर टाकलेली ना, सगळी साफसफाई केली बघा. किती भारी निघले. इथं पूर्ण घाण होती, तुम्ही बघितलं पहिले. हे बघा किती व्हाईट व्हाईट दिसतं बघा. दादानी बघा या साईडला सर्व पाणी वगैरे मारून झालेलं आहे. हे बघा, हे बघा इथं घाण आहे. आता इथून सर्व पाणी काढेल. इथले बघा तुम्ही बघितलं असेल इथं किती शेवाळ होता, सगळा निघला बघा शेवाळ, A to Z जागाच निघला. सर्व काही साफसफाई केलेली आहे, आता टेन्शन नाही. आता दादा एक साईडला पाणी मारतोय, तोपर्यंत मी एक कपडा घेतलाय. जे जे व्हाईट व्हाईट डाग उडलेत ना पेट्यांवर, हे बघा तुम्हाला दाखवतो.
हा सांग ना, बरोबर भरली बघ सगळा.
हे नॉर्मल आहेत, म्हणजे तुम्हाला दिसत पण नसतील वाटतं. हे बघा हे डाग आहेत ना ते व्हाईट व्हाईट, ते पुसून घेऊया. नाही ते डागांनी कसं पेट्यांचा कलर जातो, ते ब्लिचिंग पावडरमध्ये एवढी पॉवर असते ना भाई. अख्खा अख्खा शेवाळ काढला ना रे दादा.
हो हो, आवरा चिकाड झाला माहिती घे.
बघ तेच ना, इथं गल्ला होता ना, गल्ल्याचा इथं बी इथे एवढी घाण होती ना, हे पूर्ण कालाच पडलेला आहे, सगळं व्हाईटच झालंय बघा. तुम्हाला दिसत असेल व्हाईट व्हाईट पूर्ण व्हाईट झालाय, पूर्ण काला होता.
हा, कोणाला माणसं लागत असतील कामाला तर आम्ही दोघं हाव. हा 1200 1200 रुपये मजुरी आहे. तर दिलेला नंबर स्क्रीनवर फोन करा. सोमवार गुरुवार मी येत जाईन. मला सगळी कामं येतात, बिगाऱ्यापासून शेतीपासून सगळी कामं मी केलेली आहेत, तर करतो अजून. लवकर लवकर फोन करा.
हा नक्की नक्कीच संपर्क करा दिलेल्या कॉन्टॅक्ट वर काय.
हा हा.
तर गाईज रात्रीचे वाजलेत 9:45 वाजलेत, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लवकर लवकर करा.